राजू शेट्टी यांना जात, धर्म, पंथ यामध्ये अडकवू नका. ते शेतकऱ्यांचे नेते आहेत. शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य येण्यासाठी ते चळवळ प्रामाणिकपणानं आणि बांधिलकी समजून लढतात, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत माजी संपादक वसंत भोसले यांनी केलं. 2012 साली शिरोली इथं झालेल्या आंदोलनातील आंदोलकांच्या निर्दोष मुक्ततेनिमित्त माणगाव इथं झालेल्या सन्मान समारंभात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं 2012 साली शिरोली इथं शेतकरी आंदोलन झालं होतं. या आंदोलनात गुन्हा दाखल झालेल्या 80 शेतकऱ्यांची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. या 80 शेतकऱ्यांसह त्यांच्या वतीनं लढलेल्या वकिलांचा नुकताच सत्कार झाला. शेतकऱ्यांना योग्य ऊस दर द्यायचा नाही असं कारखानदार ठरवून आहेत. शासनाचं धोरण शेतकऱ्यांचा ऊस दर पाडणं असून त्याविरुद्ध संघटितपणे लढलं पाहिजे, असं मत वसंत भोसले यांनी व्यक्त केलं. शेट्टी यांच्यामुळे यंदा कर्नाटकात ऊस दर वाढवून मिळाल्याचं भोसले यांनी नमूद केलं. 2012 सालच्या आंदोलनादरम्यान मला इंदापूर इथं अटक करून येरवडा तुरुंगात डांबलं होतं. महात्मा गांधीजींना येरवडा जेलमध्ये ज्या खोलीत ठेवलं होतं त्या शेजारील खोलीत ठेवलं. हा अनुभव माझ्या जीवनातील सर्वोच्च आनंद आणि संधी देणारा ठरला, अशी आठवण माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितली. आम्ही नेते वेगवेगळ्या पक्षात जरी असलो तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी एक आहोत. शेतकरी बांधिलकी हे समान सूत्र असल्याचं माजी आमदार उल्हास पाटील यांनी सांगितलं. निर्दोष मुक्तता झालेल्या 74 कार्यकर्ते आणि त्यांच्या जामीनदारांची न्यायालयात विनामूल्य बाजू मांडलेले विधिज्ञ ब्रिजेश शास्त्री, श्रेणिक चौगुले, वृषाली देसाई यांचा सन्मान माणगाव स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं करण्यात आला. पुरंदर पाटील, भगवान काटे, महादेव धनवडे यांनी विचार मांडले. प्रारंभी निर्दोष कार्यकर्ते तसंच विधिज्ञ यांची शिवाजी चौक ते गांधी चौकापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. त्यासाठी शिवगोंडा पाटील, अरुण मगदूम, अभिषेक मगदूम, सुधीर बिरनाळे, सौरभ मगदूम, नितीन कांबळे, गोमटेश पाटील, अंकुश चव्हाण, शिवानंद कार्वेकर, वृषभ पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले.